तर आता पिया सांगेल तुम्हाला की ती आज तिने सुट्टी का घेतली स्कूल. असं नाही, असं दाखव, असं दोघं. ओ वाव. आज घर खूप सुनं झालेलं आहे. म्हणजे सकाळी उठल्यावर सुद्धा मला काही फ्रेश वाटत नव्हतं आणि कामांचा तर इतका कंटाळा आला आहे की काय सांगू. 2 रिझन असू शकतात. एक तर 3 दिवस आयतं खाऊन मला कामांची इच्छा होत नाही आहे किंवा मी माझ्या घरच्यांना एवढं मिस करते आता की मला कामाची इच्छा होत नाही आहे. चला असो, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान, मस्त आणि मजेत असणार. दिवसाची सुरुवात कशीही झालेली असली तरी शेवट मी चांगला करण्याचा प्रयत्न करेल आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन दाखवण्याचा जो आहे तो प्रयत्न करेल. छान आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथे म्हटलं मस्त तयारी करूया, जेणेकरून चेहरा थोडा फ्रेश दिसला ना की मग स्वतःला आरशात बघितल्यानंतर जरा बरं वाटतं आपल्याला की चला काहीतरी करूयात. आणि हळूहळू दिवस जसा पुढे जाईल तसं ते भरलेलं घर बघायची जी सवय झाली होती ना मागच्या 3 दिवसामध्ये, ती हळूहळू जे आहे ते आपल्याला, आपण तीनच आहोत आणि त्याला जे आहे ते ॲग्री करायला वेळ लागतो आपल्याला जरा, पण छान वाटतं जेव्हा घरात जास्त लोकं असतात. पण ठीक आहे, आता 3 दिवस आले तेही खूप झालं. कारण मी जसं तुम्हाला मागच्या 3 व्हिडिओंपासून सांगते की ते पप्पा जे होते ते 4 वर्षानंतर माझ्या घरी आले. सो ठीक आहे, आता मी ट्राय करेल की त्यांनी वर्षातून एकदा तरी यावं आणि किंवा मी त्यांच्याकडे जावं आणि तुमच्यापर्यंत असे छान ब्लॉग जे आहे ते पोचवावे किंवा आपल्यालाही भरपूर आनंद होत असतो. तर चला, आज पिया काही स्कूलला गेलेली नव्हती, त्यामुळे तिने आज गुटली मारली आहे स्कूलला. तर ती झोपलेली होती, 9 वाजता ती जवळजवळ उठली आणि तिला आता उठवल्यानंतर आंघोळला पाठवलेलं आहे. आरती आमची बाकी आहे आणि ती म्हणजे ती झोपलेली आहे अशा याच्यामध्ये आम्ही दोघांनी आरती करून घेतली. तर उठल्यानंतर ती एवढं म्हणजे आरडाओरड चालेल ना तिचा, त्यापेक्षा म्हटलं आजच्या दिवस आपण उशिरा आरती करूया. म्हणजे तिच्याही मनाला जे आहे ते बरं वाटतं जरा की नाही आपण उशिरा का असेना आपल्या हातानेच जे आहे ती आरती होते. कारण मुलांचं हे फिक्स झालेलं असतं, त्यांना पाहिजे असतो बाप्पा आणि छान वाटतं असं, आपल्यालाही छान वाटतं की त्यांनाही एवढं कौतुक आहे किंवा देवाचं करायचं त्यांनाही जे आहे ते सगळं छान वाटतं. आरती वगैरे सगळी पाठ झाली आहे तिची आणि आता जे आहे आरती झाल्यानंतर थोडा ब्रेकफास्ट वगैरे करू आणि त्याच्यानंतर जे आहे मी तिला ट्युशनला पाठवून देईल, जेणेकरून आज स्कूल जरी बुडली असली तरी तिचं ट्युशनमध्ये थोडं जे आहे ते शिकणं होऊन जाईल. आज ब्रेकफास्टमध्ये म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया आणि मी असं बनवते जे मी कधीच घरी बनवलेलं नाही आहे किंवा मी घरी आणलंसुद्धा नाही आहे. तर मी ना आज ब्रेकफास्टसाठी मोमोज बनवते आणि पिया पण घरी होती, म्हटलं तिलाही काहीतरी युनिक जे आहे ते खायला मिळेल. आणि मला फक्त मोमोज स्टीम करून घ्यायचे आहे आणि स्टीम करण्यासाठी मी यूज करणार आहे Agaroचे Regency Multicook Kettle. या केटलच्या मदतीने आपण बरेच वेगवेगळे पदार्थ यामध्ये बनवून घेऊ शकतो. यासोबत वेगवेगळे प्रकारचे भांडे मिळतात ज्यांच्या मदतीने वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते आपण बनवून घेऊ शकतो. जसं की हे प्लास्टिकचं कंटेनर, यामध्ये तुम्ही ना केक म्हणा किंवा मी ज्या पद्धतीने आता इथे खमण बनवलेलं आहे तुम्ही तसं बनवून घेऊ शकतात. यामध्ये तुम्ही अंडी उकडून घेऊ शकता, त्यानंतर तुम्ही चिकन जे आहे ते ग्रिल करून घेऊ शकतात या भांड्याच्या मदतीने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाच वेळी यामध्ये तुम्ही दोन पदार्थ बनवून घेऊ शकता. जसं तुम्ही बघितलं मी खाली राईस जो आहे तो स्टीम करायला ठेवला आहे आणि वरच्या भांड्यामध्ये इथे मी बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. राईसही खूप छान परफेक्ट कुक झाला होता आणि बटाटे देखील खूप छान शिजलेले आहेत. या बटनाच्या मदतीने तुम्ही टेम्परेचर कमी जास्त किंवा बंद जे आहे ते करून घेऊ शकता. चला आता पटपट मोमोज बनवून घेऊयात. मी यासोबत मिळालेलं स्टीमरचं भांडं जे आहे ते केटलवर ठेवलं, पण त्याआधी केटलमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि मग हे भांडं ठेवलं. मोमोज त्या भांड्यामध्ये ठेवण्याच्या आधी मी त्याला थोडं तेल लावून घेतलं होतं जेणेकरून ते चिटकायला नको. आणि बघा इथे माझे मोमोज जे आहेत ते स्टीम होत आहेत. कॉम्पॅक्ट साईज असल्यामुळे किचनवरही जास्त जागा घेत नाही. शिवाय आपण याला ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा यूज करून घेऊ शकतो, कारण यामध्ये मॅगी देखील खूप छान बनते. याला वॉश करण्यासाठी डायरेक्ट नळाच्या खाली जे आहे ते याला धुवायचं नाही. यामध्ये अशा पद्धतीने पाणी घालून तुम्ही वॉश करून घेऊ शकतात. जर जास्त खराब झालेलं असेल, राईस वगैरे तुम्ही कुक केलेला असेल तर तुम्ही हलक्या हाताने स्क्रब देखील करू शकतात. यामध्ये तुम्ही डिशवॉश लिक्विडने जे आहे ते क्लीन करून घेऊ शकतात आणि इतक्या सोप्या पद्धतीने याची क्लीनिंग देखील होऊन जाते. ज्या कारणासाठी पियाने शाळेला सुट्टी घेतली होती ना, ते कारण तर तिच्या चेहऱ्यावर थोडंही दिसत नाहीये. आधीच आनंदी होती ती सुट्टीच्या नावाने, पण आता तिला मोमोजही खायला मिळत आहे म्हणून तर डबल आनंद होतोय. चला तिच्यासोबत का असे ना आज मलाही मोमोज जे आहेत ते खायला मिळाले आणि खूप सोप्या पद्धतीने लवकर बनालेत, याचाही मला जास्त आनंद आहे. सो चला आम्ही मोमोज एन्जॉय करतो आता. माझ्या हातातली ही जी साडी तुम्ही बघताय ना, तर ती मी आता आईसाठी जी होती ना, कारण तिने आणताना एक दोनच साड्या आणल्या होत्या, कारण ओझं होतं, परत इकडून पण घेऊन जायचं असतं आणि तिकडून येताना त्यांनी आमच्यासाठी बराच सामान आणला होता, त्यामुळे तिने काटकसर फक्त साड्यांवर केली होती. तर मी ही एक साडी तिला आता वापरण्यासाठी काढून दिली होती आणि तिलाच मी आज वॉश करून घेतली. तर ही मी मिंत्रावरून मागवली होती आणि मी तिला बऱ्याच वेळा म्हणली पण की तू घेऊन जा असं, तर तिचं असं म्हणणं होतं की राहू दे तुझ्याकडे, आता आम्ही येत जात राहू आणि मग तेव्हा जी आहे ना ही साडी तू मलाच अशी वापरायला जी आहे ती काढत जा, म्हणजे ते ओझं जे आहे ना नेण्याचं आणि बॅगेमधलं ते काय होणार नाही. आणि मला त्यावेळेस असं हसायला येत होतं की काय म्हणताय हे की आम्ही येत जात राहू असं, कारण मला नाही वाटत की ते एका वर्ष होईपर्यंत तरी, म्हणजे वर्षातून त्यांची मॅक्स टू मॅक्स एक फेरी होऊ शकते, त्याच्यापेक्षा जास्त येणं अजिबात शक्य नाही आहे. त्यातल्या त्यात व्यवसाय असला की तो बंद करून अशा पद्धतीने येणं होतच नाही. पण म्हटलं ठीक आहे, आता तू बोलली आहेस तर तसं वाग म्हटलं आणि मी ही साडी जी आहे ती आता वॉश करून ठेवते, नेक्स्ट टाईमसाठी तुझ्यासाठी तू येशील तेव्हाच काढून ठेवेल. सो मी मिंत्रावरून घेतली होती ती प्रोडक्ट, मी जमलं तर टॅग करते तुम्हाला. छान साडी आहे ती, सिम्पल आहे पण खूप छान आहे. आणि त्यानंतर बघा तुमच्या कमेंटवरून मला इतक्या कमेंट आल्या होत्या, अक्षरशः म्हणजे अशासुद्धा कमेंट होत्या की अगं बाई घेऊन टाकतो कपड्यांचं स्टँड, ते खूप छान असतं, जास्त जागा घेत नाही, एका कोपऱ्यात पडून राहील बिचारं. आणि मी काय ते मनावर घेतच नव्हती. मागे एक दोन खूप फनी कमेंट पण आल्या होत्या मला, पण चला म्हटलं मी आता मला रिअलाईज झालं आहे की मला कपड्याच्या स्टँडची गरज आहे म्हणून मी हे मागवलेलं आहे. पण मी याला रिटर्न करणार आहे, कारण ओपन केल्यानंतर ना म्हणजे मागवताना आम्ही असं वाटलं की ते स्टेनलेस स्टीलचं असेल, पण त्याला ना सिल्वर कलर जो असतो ना तो त्यांनी असा स्प्रे पेंटने मारलेला आहे. तर ते उघडल्यानंतर आम्हाला रिअलाईज झालं की असं न घेता हे म्हणजे याला तर गंज वगैरे पकडू शकतं हे, तर आपण जे आहे ना दुसरं घेऊया, थोडे 200-400 रुपये जास्त गेले तर गेले.
तर मी अमेझॉनवरून मागवलेलं होतं. आम्ही त्याची अनबॉक्सिंग वगैरे सगळं केलं आणि मग आम्हाला रिअलाईज झालं हे की आपण स्टेनलेस स्टीलचं इमॅजिन केलं होतं आणि हे अशा पद्धतीने निघालं आहे. त्यामुळे मी याला रिटर्न करते आणि बघूयात आता पुढचं काय मागवते. सो जेव्हा नेक्स्ट मागवेल ना माझ्या मनासारखं, तेव्हा मी तुमच्यासोबत त्याची लिंक जी आहे ते शेअर करेल. बघा किती छान फुलं उमललेली आहेत. म्हणजे सकाळी लवकर ऊन पडलं असतं ना तर बाप्पापर्यंत ही फुलं सगळी लवकर पोहोचली असती. पण बघा ना, हे फूल काही बाप्पाच्या नशिबातच नव्हतं असं मला वाटतं, किंवा माझ्या हाताने ते बाप्पापर्यंत पोहोचावं एवढं माझं नशीब आजचं नव्हतं. कालच्या दिवशी पण हे पूर्ण उमलावं यासाठी मी पूर्ण वाट बघितली आणि आज म्हटलं सकाळी सकाळी हे कोमेजण्याआधी मस्त बाप्पाला वाहूया. आणि हातात फूल होतं, एका हातात मोबाईल होतं, तर ते काही मला जमलं नाही आणि ते फूल माझं खाली पडलं. इतकं फ्रेश होतं ना ते, जीव तर खूप जात होता, पण म्हटलं जाऊ दे. ते एक लाल कलरचं फूल दाखवलं ना तुम्हाला, ते पण आता अजून एखाद तासाने उमलेल छान आणि मग ते मी बाप्पापर्यंत पोहोचवेल. सो अशा पद्धतीने जे पण जास्वंदाची फुलं उगवत आहेत ना ती सगळी बाप्पापर्यंत पोहोचते आणि त्याच्या मागचा जो आनंद असतो ना तो फारच वेगळा असतो. आणि मी हे मागे पण शेअर केलं होतं तेव्हा मला याच्यावर कमेंट्स पण आल्या होत्या की त्यांचा पण छोटा मोठा बाग आहे किंवा भरपूर फुलझाडं आहेत, तर खूप छान वाटतं असं. तर चला आता मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. मी चपात्यांचं पीठ पण भिजवून घेतलं होतं, त्यामुळे चपात्या आणि भाजी दोघंही एकसाथ काम करणं चालू आहे. जेव्हा आपल्याकडे वेळ नसतो ना तेव्हा अशी घाई गडबडीत जर आपण स्वयंपाक केला ना तर कधीतरी म्हणजे असं होतं, कधीतरी असं होतं, म्हणजे 100मधून तुम्ही 2-3 वेळा असं म्हणू शकतात की त्या भाजीला एवढी चव आलेली असते ना, आणि मग बऱ्याच वेळा असं होतं की घाई गडबडीत केलं तुम्ही की मग त्याला चवच येत नाही. पण ते 100मधून 1-2 वेळा जेव्हा पण बनते ना तशी भाजी काही नेक्स्ट टाईम आपल्याकडून कधी बनत नाही आणि आज तशीच भाजी बनली होती. तर मी इथे चवळीची भाजी जी आहे ती आज बनवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडं बटाटे वगैरे पण टाकणार आहे. घरात पनीर होतं, पियाच्या पप्पांनी आठवण करून दिली की टाक त्याच्यामध्ये थोडं पनीर पण, आणि अशी मस्त भाजी जी आहे ती मी साईड बाय साईड बनवून घेतली छान. तर आता पिया सांगेल तुम्हाला की ती आज तिने सुट्टी का घेतली आहे स्कूलमधून.
अरे माझे त्या दिवशी पोट दुखत होतं आणि मग पोट दुखत होतं तर ते म्हणजे ते त्या दिवशी कधीतरी, हा तर तेव्हा आहे ना म्हणजे ते त्यांचं काहीतरी करायचं, प्रिन्सिपल मॅमला विचारायचं काय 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 त्यांचं चालूच असतं.
त्या दिवशी कधी? हां, कालच्या दिवशी, त्या दिवशी. हां,
मग पप्पा घ्यायला येतात, मग त्याच्यात किती टाइम होऊन जातो. त्यापेक्षा मी घाबरून घरीच थांबून गेली.
मी घाबरून घरीच थांबून गेली तर गेली.
म्हणजे तो दात हलतो येतो थोडा.
म्हणजे आता अजून एक दिवस रिझन देशील तू की मम्मा माझा दात हलतोय, तो दुखतोय, मला स्कूलला नाही जायचंय, हे ना? असं नाही करणार ना? नाही करणार ना असं? पक्का?
अरे ते सेकंड डे मी जेव्हा आली तेव्हा ते प्रिन्सिपल मॅमकडे ठीक आहे, मी गेली वापस.
पण त्यांनी मला ओरडलं.
ओरडायलाच पाहिजे, कारण काही बच्चो नाटकं करतात की पोट दुखतंय. जसं मला तर हेच वाटतंय, तू काल पण नाटकच केलंय आणि आज पण तू सकाळी विचारल्यावर तू असंच म्हणली थोडं थोडं दुखतंय मम्मा.
मग मला पण थोडं थोडं दुखतंय ना.
पण खेळायच्या वेळेला तर छान खेळते तू. आता आली ना माझ्याकडे, मम्मा चिवी लाव चिवी.
मला लावू दे ना मग चिवी.
मग ती चिवी चिवी लावताना पोट नाही दुखत का तुझं?
नाही, मी तेव्हा बसली असते. मी चिवी लाव का पहिले?
स्कूलमध्ये जाऊन पण बसायचंच असतं. चल, काय टीव्ही लावायची नाही.
अरे मी चिवी लावू का चिवी?
नाही नाही, चल, माझी भाजी बनली आहे, चल लवकर.
नाही, मी
आधी इथला बराचसा सामान आम्ही फेकला होता. पियाने हळूहळू तिचं किचन जे आहे ते सेट केलं आहे आणि आजच्या सुट्टीचा फायदा असा पुरेपूर पद्धतीने घेतला जातोय. काय ग पिया, काय बनवताय तुम्ही ताई?
आणि चटणी.
चटणी. जेवण केलं ना तुम्ही आता? पोट भरलं नाही का? हे बघा, हे इथे किती छान सेटअप केला आहे तिने. याला लेगो म्हणतात ना? लेगोचे छोटे छोटे क्यूब्स असतात असे, त्यांना जॉईन करून हा काहीतरी किचन शेल्फ बनवला आहे वाटतं. छोटी बॉटल.
मी फ्रीज बनवणार होती पहिले.
बाय the way, तिने पण काचेच्या बॉटल सांभाळून ठेवलेल्या आहेत. हां,
ऍक्च्युली मी पहिले फ्रीज बनवणार होती, पण मी सोचलं फ्रीजला तर दरवाजा असतो, पण याला मी दरवाजा कसं काय बनवू?
ओके, मग तू शॉर्टकट घेतला आणि शेल्फ बनवलं. वाव. आता याचं फेकायचं उद्घाटन कधी करू मी? बाप्पा गेल्यावर? हां, कधीच नाही.
कधीच.
खेळ मग. हा, TV आणि मोबाईल नाही घेतला असं खेळली तर आवडेल मला, मग मला काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे मी आहे ना, म्हणजे असं कधी पण जर मला काही खायचंय विथ चटणी ऑर समथिंग, तर तेव्हा बनवायला टाइम नसतो, कारण की तेव्हा ती दुसरी चीज बनवू लागते.
होऊ दे पसारा. हां हां, ओ, हम्म हम्म हम्म.
म्हणून मी पहिलेपासूनच चटणी बनवून स्टोअर करून ठेवते.
अरे वा, चला मग येतो आम्ही आता. खेळा तुम्ही, आम्हाला काम आहे खूप. बाय.
बाय.
ते आपण कितीही प्रयत्न केले ना की आपलं घर 2-3 दिवसापासून इतकं भरलेलं होतं, छान दिवस एवढे पटपट जात होते, पण आजचा दिवस काही मात्र माझ्याकडून जातच नव्हता. दुपारी पण असं होत होतं की काय काम करू, पण करायची काही इच्छा नव्हती. म्हटलं चला, खूप दिवसापासून माझ्या आवडीचं काम काही मी केलेलं नाही आहे, तर ते करूयात. आणि म्हणून मी हे गार्डनिंगचं थोडं काम जे आहे ते मुद्दामून काढलं आणि तसं करायची गरज पण होती, कारण मी ह्या कुंड्या जेव्हा माझ्या आईकडे गेली होती ना, त्याच्या पहिले मला रिसीव्ह झाल्या होत्या. 4चा सेट होता हा, पण मी त्यामध्ये 2 कुंड्यांमध्ये आता इथे ना हे मनी प्लांटची कटिंग लावून घेते. तसं तर मी लवकर लावलं असतं ना तर 100% चान्सेस होते की ह्या कटिंग सगळ्या जगल्या असत्या, कारण पाऊस जर चालू असला ना त्या सीझनमध्ये आपण मनी प्लांटची कटिंग लावून घेतली ना तर ती खूप इझिली ग्रो होऊन जाते. तशी आताही होईल, पण काही कटिंग ज्या आहे त्या खराब होण्याचे चान्सेस आहेत. आणि हे असं ना म्हणजे हे जे प्लांटर आहे ना ते आपण असं हुक करून घेऊ शकतो. कुठे लावायचं आहे ते मी तुम्हाला त्या व्हिडिओत पण दाखवलं होतं, पण दाखवेल मी तुम्हाला नंतर की माझा काय प्लॅन आहे. आणि ज्या 2 अजून कुंड्या आहेत ना त्याच्यामध्ये विचार करते की त्याच्यामध्येही एखादं टँगल हार्ट लावावं आणि एखाद्यामध्ये जे आहे ते जेट प्लांट असतं ना तसं काहीतरी लावावं, जेणेकरून वेगवेगळे प्लांट्सही आपल्याकडे ग्रो होतील आणि तेवढी जी एक जागा आहे ती पण छान प्लांट्सनी भरून निघेल. सो इथे मी एक एक छोट्या छोट्या कटिंग्स ज्या आहेत त्या घेते, कारण हे मनी प्लांट जेव्हा मी मोठं विकत घेतलं होतं ना ते त्याच हिशोबाने घेतलं होतं की मी त्याच्या कटिंग्स करेल आणि दुसऱ्यांमध्ये जे आहे ते मल्टिप्लाय करून घेईल. सो आज फायनली तो दिवस उगवलेला आहे. सिम्पली मी खाली माती टाकली होती आणि त्यामध्ये एक एक मनी प्लांटच्या कटिंग ज्या होत्या त्या लावून घेतल्या. बाकी माझ्याकडे थोडं कंपोस्ट होतं, तेही मी मिक्स केलं होतं. लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल मी की कुठलं कंपोस्ट वगैरे यूज केलं आहे ते. आणि इथे तुम्ही बघू शकतात पियाचं मातीसोबत खेळणं चालू आहे. तिला खूप आवडतं असं मातीसोबत खेळणं. काढून दिलं की 2-2 तास खेळत बसते ती. तिचंही असं खेळणं चालू होतं आणि सोबत माझे प्लांट्सही दोघी लावून झालेले होते. आता म्हटलं यांना यांच्या जागेवर जे आहे ते शिफ्ट करूया. अजूनही त्या कुंडीमध्ये एवढ्या कटिंग्स निघतील ना की मी अजून 10 कुंड्या बनवल्या तरीही त्याच्यामध्ये कटिंग्स उरतील, एवढे मोठे मोठे त्याचे ब्रांचेस आहेत. तर इथे लावण्यासाठीच मी ह्या ज्या होत्या ना अशा कुंड्या घेतल्या होत्या. तशा 4 तर खूप कमी पडतील, पण काय होतं ना की आता कपड्यांचं स्टँड आलं आहे तर आता अजून मी जास्त घेऊ शकते, कारण मी इथे कपडे सुकवायला टाकायची तर आता मला गरज पडणार नाही. त्यामुळे ह्या छान 4 ज्या आहेत त्या छान ग्रो झाल्या की मग अजून काहीतरी वेगळे प्लांट्स आणून जे आहे ते अशा पद्धतीने अजून कुंड्या घेते आणि मग यांच्यामध्ये लावेल मी. की तुम्हाला जर मनी प्लांटची कटिंग कुठूनही मिळाली ना तर ह्या सीझनमध्ये तुम्ही ग्रो करून घेऊ शकतात, किंवा अजून थोडं थंड वातावरण असेल ना तेव्हा लावण्याचा प्रयत्न करा. तेव्हा तर म्हणजे 100% चान्सेस असतात की आपल्या कटिंग ज्या आहेत त्या म्हणजे फेल न होता न मरता ज्या आहेत त्या जगून जातात. तशा यांना रूट्स खूप मोठ्या मोठ्या होत्या, कारण आता पावसाळ्यामुळे आर्द्रता असते आणि त्यांच्या रूट्स ज्या असतात एरियल रूट त्या खूप मोठ्या होऊन जातात आणि मग इझिली ग्रो होऊन जातं. हे बघा, करता करता गंमत आमची माती माती खेळायची होती. आता ती मातीची चक्क मेहंदी झाली. दाखव का तुझे हात पिया? पण हे नेल्समध्ये जातं.
काढून घेईन मी.
पण तू मातीत खेळायला लागली ना की तुझं असंच होतं पिया नेहमी, माहिती आहे का? तू हळूहळू ती मातीला पूर्ण चिखल बनवतेस आणि त्याच्यासोबत नेहमी असंच खेळतेस.
<laughs> माहिती मला.
सुट्टीचा पुरेपूर फायदा घेतलाय तू आज. पियाला मेहंदी खूप आवडते बाय the way, हे ना?
हा मग.
पण प्रॉब्लेम असा होतो की तिच्या स्कूलमध्ये मेहंदी लावलेली चालत नाही. मग ती तेव्हा मेहंदी काढते जेव्हा व्हॅकेशन असतं, दिवाळीचं व्हॅकेशन, समर व्हॅकेशन, हे की नाही? दाखव इकडे जरा तुझे हात, एक फोटो घेते मी तुझा. शो मी. असं नाही, असं दाखव, असं दोघं. ओ वाव, बघा आमची मेहंदी. वाटेल का तुम्हाला बघून की ही मेहंदी नाही असं? हे जे आहे ना, हे ह्याच्या खालचा जो कलर आहे ना तो स्पष्ट अशा मेहंदीचाच कलर वाटतोय तो छान. आता डॅडा येतील ना, आले डॅडा, हिला बघा हो जरा. आली फायनली एकदाची सायंकाळ. आता काही नाही, मस्त चहा ठेवली आहे, चहा घेईल आणि त्यानंतर रात्री लगेच जे आहे स्वयंपाकाची तयारी, बाप्पांची आरती होईल, खायचं आणि झोपायचं. संपला तो दिवस. नाही तर दिवसभर माझं चाललं होतं असंच की आज चित्त लागत नाही, काही काम भेटत नाही, भेटलं तरी त्यामध्ये इच्छा नाही आहे माझी.
पण गेला आजचा दिवस आणि उद्यापासून आपली डेली रुटीन जी आहे ती चालू होऊन जाईल. मग काय मला जास्त आठवण येणार नाही की माझं घर भरलं होतं असं. I hope तुमच्यासोबतही असं होत असेल की आपली लोकं 2-4 दिवस राहून गेले की नंतर जरा 1-2 दिवस त्रास होतोच आपल्याला. सो माझंही तसंच चाललं होतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.